कुठे थंडी वाजते का बाळा? सगळ्या रस्त्याने म्हणते पाणी उठतंय तोंडावर.
सोडानाच मला. हो, ही बी आलं.
आता कधी यायचे भाऊ पडत? माऊली आणि दुर्गा झोपल्यात जेवण करून. इकडं सगळे असे बसल्यात. लिंबू कांदा पण चिरलाय. राधू राधूला लय खाऊ वाटत होती, वासले भारी होती म्हणत होते, हाय का नाही? आता इथं बघा भाऊजीने आणलं खायला. तर मग अशी पिशवी घेतली मनानेच आणि मनानेच गेलात, विचार नाही पूस नाही काय नाही, चलत बिना गाडीचं अजून एवढं मोठं पिशवीभर खायला आणलंय. कायच गरज नव्हती.
एवढं पिशवी बरं होती.
मग काय तिकडं कोणी ठेवली पिशवी?
ती पिशवी बरं होती.
मी दाखवते की पिशवी भरून खायला आणलंय. मला मी म्हणलं काय गरज होते का, तर म्हणतात गरज होते की काल पावसाचं तसंच आलंय, खायला ना घेता.
दाखवाय लेकरांना.
आणि काय नसलं मग काय होतंय घरात, काय भाजी भाकरी आहे की बाकीचं काय तुम्ही पण.
लावलंय त्यांना हाणायला.
तर आंबा आणल्यात कलिंगड. थांब दुर्गा मी कापते.
आंबा कलिंगड.
ते बा दोघाला बोललो की कृष्णाला ओमला जा.
ए दुर्गा, काप पटपट, मला खायचंय.
<laughs> थांब मी चिरते. आणि आता गुड्डीचा ना मेकअप केलाय, तर तुम्हाला सगळ्यांना ना गुड्डी आवडते. आणि त्या दिवशी लग्नात पण गुड्डीने बघा मंगलाष्टिका म्हणली होती आणि त्यात बऱ्याच जणांना काय काय कळलं नाही, म्हणून आता बघा ताईंनी नटवलंय. तर त्याचा व्हिडिओ बनवायचा आहे, तुमच्या कमेंट पण आलत्या. तर आता दुर्गाला इकडं <laughs> दुर्गालाच म्हणते, गुड्डीला ना इकडं तयार केले. तर आता व्हिडिओ बनवते आणि उद्या सकाळ टाकते. थांबा राधा. आता माधव भाऊजींनी बघा इथं खायला आणलंय, न सांगताच गेलते आणि बघा इथं मार्केटला गेलतं आणि खायला आणले. आंबा पण आणले आणि दोन प्रकारचे आंबे आहेत बघा, हे आहेत आणि ही एक म्हणजे त्यातला त्या पिशवीतला हा आंबा आहे, यात टाकलाय. आणि पपई पण आणली आहे दोन, आणि खरबूज आणलंय. खरबूज आणलं तीन पिशवीमध्ये आणि दोन फ्रीजमध्ये ठेवल्या थंड होण्यासाठी. राधू फ्रीजला बिघडल. आणि इकडं केळी पण आणली. तर एवढं पिशवी भरून खायला आणलं, ह्यातलं निम्म निम्म मुलांना सगळं खायला दिलं, ओमाला कृष्णाला मुलींना खायला दिलं बघा. अरे काय लावलं दुर्गा, थांब कापते, थांब माग हो.
कलिंगड खा दुर्गा आधी.
कलिंगड नाही खरबूज आणि <laughs> कलिंगड पण कापलंय, संपत आलं कलिंगड.
कलिंगड कलिंगड.
आणि इथं गुड्डेला पण नटवली. ए थांबा, चाकू कसं पण नका घालू, मी देते. चिरल्याला संपला कृष्णा वामा थांबे, सगळं फरशी केलं वामड्या. कुठं गेलता हो तुम्ही? होय वा बसला आल्या आल्या जेवण करायला. आणि राध आणि ओम पण ह्यांच्यावर गेलते खाली.
मी राहत होते गावात काय
इकडं सगळे पंगत बस.
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
थांबा मला थांबण्याला बया झालं चालू ह्यांचं, तुमचं तुम्ही घ्या बरं.
भीती का घाबरती कशाला? आपली माणसं ती.
माहिती आहे की घरातलीच आहेत की रोजचीच.
मी लटकत का बोलते?
ताई इकडं करा की थंबनेलला फोटो काढते.
हा.
राणी इकडे बघ.
मलाच कोपऱ्यात जावं लागतंय. एकाच तोंडात घालतं, एकाच गाणे. भाऊजींनी असं थोडं तोंडात घातलं.
माझ्या नवऱ्याला उठवू का?
अगं जेवायला ये की.
तुझा मम्मी तुला माहिती आम्हाला काय माहिती.
माऊली आणि दुर्गा झोपल्यात जेवण करून. इकडं सगळे असे बसल्यात.
नाही.
लिंबू कांदा पण चिरलाय.
बारकी पोर नसतं काय.
राधू राधूला लय खाऊ वाटत
खाल्लं नाही म्हणून थोडस चारायचंय.
मावलं तसलं बारक्या लेकरांचं खायचं असलं आईस्क्रीम चॉकलेट बिकलेट असलं काय
होती, वासले भारी येते म्हणत होते, हाय का नाही? वामा पण बसलाय. कृष्णाने जेवण केलं आणि झोपाय गेला, झोप लागली म्हणून.
दही खायचं वरण भात तिकडे.
तुम्हाला तीन तीन अनुभव आहेत ना?
तर जेवण हे झाली आणि बराच वेळ झालं गप्पा मारत होतं.
हॅलो हॅलो
आणि इकडं जेवण झालं की मुलं सगळी झोपल्यात. मनाली, राधा, ओम, माऊली, गुड्डी. ह्यां ह्यांना काय होतंय, ब्लॉग पण घे म्हणताय, चिडवताय पण एवढं एवढं वरडताय असं.
हा घे घे. पोरं झोपल्यात फक्त दुख्या मावलं उचल चल, बाकी समजी मॅडमचे ठेव.
दुर्गाला घ्यायचं. ताई मीनाक्षी ताई म्हणतात अं, मनाली आणि गुड्डी उठतात लगेच, पण राहू दे राहू दे करतात दोघे पण.
दुर्गा ओमला ओमला राधू तर काय कपडे घेऊन येतं संध्याकाळ बाबा इकडं झोपायला यायचंय म्हणून इकडं
हे तर दोनदा झोपल्यात भाऊजी ह्यांनी दोघ जण.
होय, फोन करू दहा अकरा बारा वाजले का नाही आत्या ये की नेला कपडे
हा
झोपा येते तिथं.
कपडे इकडे बघ की असे गुंडाळत्यात, कपडे गुंडाळत्यात आणि
बारा वाजता आल्या संध्याकाळच्या इथं झोपायला.
असे कपडे गुंडळून आणते,
गादीवरच कपडे आणतात ती राधूच्या दोघांच्या.
मागच्या बारीने दोनदा संध्याकाळी आलते झोपाय.
मग त्यांना सवय त्यांचं काय नाही.
काय म्हणले?
ध्यान आलं की
असे कपडे गुंडळून आणते.
इकडे लगेच येते ते.
आता इकडे बघ, पोरं इथं ठेवून फक्त डुग्या मावला घेऊन जातो. मॅडम सकाळ सकाळ त्या समजा आंघोळ्या करून फ्रेश मध्ये ठेवणार आहे तीन वाजेपर्यंत.
नाही, इथनं घेऊन यायचं, आंघोळ्या तिकडं घरी घालायच्या.
ती मग तर ही तुम्ही जर उठून तर ह्यांना आंघोळ्या घालायला, ती मध्ये अगं काय झोपेत घालते का आम्हाला आंघोळ्या? आणि आमच्या मम्मी पप्पा नऊला दहाला घालते तर तू तीन वाजल्या तवर आंघोळ्या घालते.
मी काय करणार आहे ऐका की, मी काय करणार माहितीये का? ऐका की, मी काय करणार आता ऐका.
काय करणार?
मागच्या वेळेस तुम्ही कसं थांबा की इकडं असं इकडं
काय करणार? काय
त्यांना बघून सुचतंय मला.
ऐका ऐका की, मागच्या वेळेस तुम्ही कसं प्रियंका ताईला
प्रियंका,
आणि काय करायचं?
सांगितलं होतं का नाही, प्रियंका ताईला की अगं पोरं स्वच्छ ठेवत जा, त्या कशा उठल्या
चार्जिंग चार्जिंग
काय
झोप दोन वाजता उठून
उद्याच्याला जायचंय माझं, मी चार्जिंग करून घेतोय स्वतः.
बया होय, उठा की म्हणलं काय, उठा की.
मोबाईलला करताय का तुमच्या अंगाला करताय?
नाही, माझं होतं तीन
दोन वाजता
सगळ्या बॉडीला
बसले.
माझा फरक माझ्या बदलू का
बर का प्रियंका ताई,
गळ्याला गुंडळी काय गो बाय, भाऊ भाऊ दिसत एका माळाचं म्हणे तर सगळी चेष्टा कराय सगळी चौक.
ऐका की ऐका, तुम्हाला मागच्या वेळेस काय सांगितलं होतं, पोरांना स्वच्छ ठेवत जा. तुम्ही काय केलं, रात्रीच्या दोन वाजता उठल्या आणि लागल्या तोंड हातपाय धुया डुग्याचं आणि ते नटापटा करायला.
बहिणीने भावाच्या हाताहात मारला शेवटी.
मग आता तसं तसं मी करणार.
तसंच बोलायला लागला तुम्ही.
ए बाप्पा, हिला काय म्हणलं, ओके माणसं दिवस येतात पाहुणार आणि पोरगी मला खराब दिसले रो डागन फिगन तीन किस.
हा ग बसा, काय म्हणताय?
म्हणलं प्रियंका तुला जरा अक्कल पाहिजे, अक्कल पाहिजेत म्हणलं.
माझी पोरगी कधी खराब नसतेच लागला मला सांगाय तुम्ही.
पाहुणं रावळे येतात घरी, पोरी जर स्वच्छ ठेवत जा ही ती. परत जर मला खराब दिसली पोरगीच्या अंगावर जर डाग तुझ्याकडे बघतो.
खोट किती बोलावं, निमित्त असतंय खोटं बोलाय.
तसं झालं, रात्र दोनला उठली. होय उठा की, होय उठा की म्हणलं काय पोरीची फराक थोडी चुरगळणी वाटती.
काय बोलतात ह्यांनी, काय पण बोलतात अहो.
बदलू का तुझ्या आईचं पोत्र म्हणले असे ठेवून उजव्या डोळ्यावर दिलं म्हणलं.
कसं कसं कसं?
ठेवली कशी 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 हा
झोपते. अहो बाया, माझं काय चुकलं? तुम्हीच म्हणलाय स्वच्छ ठेवायचं. अगं आई घाले म्हणलं, अडीच वाजल्या तर रातच्या, झोप म्हणलं.
बाई काय काय ग ऐकू लवकर राणी.
तसं नाही, तसं नाही. तोंडा खाली कशी. हा.
असं म्हणलं उद्या डोळ्यात भिन्न असं नाही तर असा करा.
ते ऍक्सेप्ट करा ना भाऊजी रे, तेवढे रील्स मगाशी दाख दाखवा ना. ते हे ह्यांच्या ह्याला इंस्टाच्या आयडीला हे करा ना, माझ्यात बॅलन्स नव्हता ते झालीच नाही.
काय करायचंय?
झोपेत लय प्रकार करते.
काय म्हणतात ते ऍक्सेप्ट काय म्हणतात ते करा की,
ती खोकला तरी ह्याला औषध पाजते.
अय
आणि परत म्हणते आता तुला जोर आला.
काय म्हणतात त्याला?
फॉलो
झालं झालं.
हा
करा का?
होय रे बाप्पा, झोपेत ही काय करते माहितीये?
हम्म?
ही खोकला तरी तर त्याला औषध त्याला पाजते.
अ भाऊजी सगळं खोटं काय ऐकू नका ह्यांचं.
आणि परत जो काय बाप्पा, परत ही खोकला म्हणजे आता तुला जोर आला.
होय ताई, एकाच म्हणे इथं बिल्डिंग मधलं ह्यांच्या घरात आवाज निघत नाही, आज कोण
ती काय नीट बरी होईल थांबाया, तुला पण पाचते त्याच्या तू झोपायची का तेव्हा.
आमच्या बिल्डिंग मधलं कोणच काय म्हणू शकत
इतकं धिंगाणा घालतं,
खोकत तर तीच असते पहिल्यांदा.
नाही, कारण त्यांना माहिती आहे ही डॉनले, त्यामुळं अजिबात कोण काय बोलू शकत नाही.
नाद करायचं नाही.
हा,
आज लय काला म्हणतो मग कोण आलं एवढं घरी
त्यांना काय प्रॉब्लेम आहे? त्यांच्या घरात झोपा की गपचूप म्हणा खुल्ले खुल्ले.
म्हणतो, रोज आवाज पण निघत नाही घरातनं.
तुमच्या नादाला नसेल लागायचं
हा, आपल्या कोण नाही नादाला लागत आहे का नाही?
काय
स्वतःच आहे मॅडम सगळं.
सकाळच्याला पाच वाजता येईल.
सोनालीला उठवलं शेवटी ताईंनी, हे उठते लगेच हाका मारली की उठते.
नंबर घेतला.
थांब पायऱ्यात खाली थांब, अजून बाप्पा घरात आहे, थांब. आता स्टँडवर चाललोय आणि इथनं निघला की पाऊस लागला, लय उठवायला लागला. ह्यांनी पुढे गेलं काय? पहिल्यांदा चालले मी बस स्टँडला बघा इकडं, ते पण राणीने मला आणलं, राणी होती न्यायला भेटलं. सगळ्या रस्त्याने पाऊस तोंडावर असं पाणी उडत होतं बघा, लय थंडी वाजायला लागली, ती राहिली महागच, तोंड पुसते कुठे. कुठे थंडी वाजते का बाळा? सगळ्या रस्त्याने म्हणते पाणी उडतंय तोंडावर.
सोडनाच मला. हो, मी बी आले.
आता कधी यायचे बाबा पडत, कधी यायचे? काय कधी कधी बाप्पाच्या महाग लागायचे सारखं चला म्हणून.
आला का?
बर्थडेला वे आम्ही येतो बर्थडेला बरं का गुड्डे, बर्थडेला येतो.
एक नंबर वर.
ह्यांनी कुठे गेला ताईन ते ब्लॉग घेतच आलं. सकाळी बघा मीनाक्षी ताई आणि माधव भाऊजी बघा तिकडं त्यांच्या घरी गेलात. आम्ही सगळे राणे हे सगळे स्टँडवर सोडायला गेलतो बघा. मग तिकडनं आल्यानंतर काम आवरलं आणि त्यांना डबा पण बनवून दिला बघा, दोघे दोघांनी केला पटत असतं. आणि मग आता सगळं काम आवरलं तिथनं येऊन आणि आता चाललं जयंतीला. आणि जयंती जयंतीवर ना जायचंय तिकडं जेवरवाडीला, कारण की तिकडं सोहळा आहे, ती पूजा आहे बघा, ते सगळ्यांना बोलवलंय. तर तिकडं निघालोय, बराच वेळ झाला, थोडासा घोटाळा झाला त्याच्यामुळे थांबलोय बघा. आणि मुलं तर अजून तिकडंच आहेत राहण्याच्या घरी, तिने त्यांना आंघोळ्या घातल्यात, आवरलंय, तिथनं तसंच जायचं मग त्यांना घेऊन. तर आता निघालोय तिकडं.
इथं बॅग पण भरले. ह्या मुलांचा एक एक ड्रेस घेतलाय, कारण उशीर झाला तर जयंतीत थांबावं लागल.
जोरदार चालू आहे आमचं. मॅडम कडे आजची पार्टी आहे. कशाची? राणीला मोबाईल घेतलेला.
ह्यांनी म्हणलं थांबावंच लागल, तसं पण यायचं नाही आज, उद्या सकाळी यायचं.
दोन्ही लागते त्या.
दुर्गाचं पण आवरलंय आणि घर पण सगळं आवरून झालंय.
तर मित्रांनो, आजचा जेवणाचा बेत तुम्हाला सांगतो.
आता राधा ओमला घ्यायचं तिथनं आणि जायचं डायरेक्ट जयंतीला.
इकडे मॅडमच्या घरी इकडे पप्पा बसलाय, इकडे राणी.